नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दहा प्रकाराचे किचन टिप्स बघणार आहोत. तर पहिली टिप्स बघूयात. बऱ्याचदा कडधान्ये फ्रीजमध्ये ठेवल्यावर उग्र वास येतो. अशा वेळी कडधान्य फ्रीजमध्ये ठेवण्याच्या आधी त्याला थोडा लिंबाचा रस घातल्याने त्याचा वास फ्रीजमध्ये पसरत नाही. दुधाला विरजण लावताना आतून थोडीशी तुरटी फिरवावी म्हणजे दही घट्ट होते. मशरूम कधीही पाण्याने धुवू नये, कारण ते पाणी शोषून घेतात. त्यामुळे मशरूम साफ करण्यासाठी एखाद्या ओल्या सुती कपड्याचा वापर करावा, म्हणजेच त्या कपड्याने मशरूम फक्त हळूवार पुसून घ्यावे. लिंबू एक तासभर गरम पाण्यात ठेवल्याने त्या लिंबापासून आपल्याला जास्तीत जास्त रस मिळतो. पनीर आणल्यावर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यामुळे पनीर कडक होते. ते पनीर मऊ बनवण्यासाठी एका भांड्यात गरम पाणी घेऊन त्यात पनीर बुडवून ठेवा किंवा मायक्रोवेव्ह असेल तर एक मिनिट गरम करा, लगेच पनीर सॉफ्ट होतो. भेंडीची भाजी शिजवताना त्यात दोन चमचे दही घातलं तर ती भाजी चिकट होत नाही. कोणताही मसाले भात किंवा पुलाव बनवताना अर्धा तास आधी तांदूळ भिजवून ठेवले तर भात मस्त मोकळा होतो. लाल मिरची दळायला देण्याच्या आधी मिरचीला मोहरीच्या तेलाचा हात लावा, म्हणजे लाल मिरचीचा रंग कायम टिकून राहील. बऱ्याचदा तुरीची डाळ कुकरमध्ये शिजत नाही, म्हणून डाळ शिजवताना त्यात चिमूटभर मीठ, किंचित हळद आणि तेल घालून कुकरमध्ये शिजवावे. डाळ नीट शिजतेच पण चवीला सुद्धा छान लागते. ढोकळा करताना मिश्रण फेटत असताना त्यामध्ये एक चमचा तेल घालावे, त्यामुळं ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही आणि स्पॉन्जी ढोकळा तयार होतो. तर हे टिप्स कसे वाटले मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असंच भेटूया छान एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.